दुर्योधनाचा पांडवांप्रती द्वेष, मत्सर हा वाढतच गेला. शकुनीनं ही संधी हेरली. द्यूत खेळण्याचा प्रस्ताव पांडवांपुढे मांडला आणि युधिष्ठिरानंही तो स्वीकारला. द्यूत खेळ म्हणून चालू होतं तोवर ठीक होतं, पण त्यानंतर त्याचं रूप बदलत गेलं, भयंकर झालं. शकुनीचे कपटी फासे पडत गेले. युधिष्ठिरानं आपली संपत्ती, शस्त्रास्त्र, राज्य आणि आपले चारही भाऊ, अगदी स्वतःलाही पणाला लावलं आणि सारं सारं हारतच गेला. मग सर्व पांडवांनी कौरवांचे दास्यत्व स्वीकारलं आणि नंतर नंतर युधिष्ठिरानं पत्नी द्रौपदीलाही पणाला लावलं. काहीतरी भयंकर अघटित घडणार आहे अशी अशुभाची टिटवी मनाच्या तळघरात टिवटिवत होती. मला ते सगळं थांबवायचं होतं, पण त्या अघटित भीषणतेच्या कल्पनेचं सावट माझ्या तना मनावर इतकं गडद झालं होतं की मी पुतळ्यासारखा स्तब्ध झालो, विचार शून्य. आणि पितामह, पितामह, कुरुवंशाच्या कुलवधूचा भर सभेतला हा अपमान थांबवा पितामह. द्रौपदीच्या या आर्त स्वरांनी मी भानावर आलो. भर सभेत द्रौपदीच्या वस्त्राला हात घातलेला दुःशासन उभा होता. द्रौपदीचा विलाप, अपमानानं द्वेषानं संतापलेली द्रौपदी, रजस्वला एक वस्त्रा हतबल द्रौपदी. पांडवांसह सारी सभा शर्मेनं मान खाली घालून बसली होती, दिग्मूढ. दुर्योधन, कर्ण, shakuni आवेशानं ओरडत होते, हसत होते. कुरुवंशाच्या कुलवधूचं चीरहरण. महादेवा, अरे काय हा प्रसंग घडतोय? कुरुवंशाचं हे अधपतन, हे सगळं मला थांबवायलाच हवं, आत्ताच्या आत्ता. दुःशासना थांब. क्षणभर सगळं थांबलं, पण माझा प्रयत्न, क्षीण प्रयत्न एका वाक्यानं मोडून पडला. पितामह, तुमची निष्ठा केवळ सिंहासनाप्रती आहे. दुर्योधन मला गरजला. पुढचं काहीच ऐकू आलं नाही. मी हताशपणे सिंहासनावरील धृतराष्ट्राकडे पाहिलं. तो खाली मान घालून बसला होता. तो खरंच इतका लाचार होता की पुत्राच्या या अविवेकी कृतीलाही थांबवण्याचं धारिष्ट त्याच्यात नव्हतं. ह्या अविवेकी कृतीला थांबवायचं धारिष्ट तर तर मीही नाही दाखवलं.
हा गंगापुत्र भीष्म, परशुराम शिष्य भीष्म, ज्याच्या शौर्याच्या कर्तव्यनिष्ठेच्या गाथा सांगितल्या जायच्या, तो दिग्मूढपणे बसून राहिला. कुलवधूच्या वस्त्रांना घातलेला हात समूळ उपटून टाकण्याची शक्ती ज्या हातात होती, ह्या अविवेकी कृतीला आवेशानं ओरडून प्रोत्साहन देणाऱ्यांची मस्तक धुळीला मिळवण्याचं सामर्थ्य ज्याच्या एका बाणात होतं, तो इतका लाचार, ज्याला आपल्या कुलवधूच्या शिलाचं रक्षण करता आलं नाही, तो स्वतःला कुरुवंश रक्षक म्हणतो. धिक्कार, धिक्कार असो माझा, माझ्या शौर्याचा, माझ्या पराक्रमाचा आणि माझ्या पौरुषत्वाचा. एका असहाय्य अबलेचं रक्षण करू शकलो नव्हतो. मी त्याच क्षणी संपलो होतो. कुरुश्रेष्ठ म्हणून, हस्तिनापूरचा रक्षक म्हणून आणि पितामह म्हणूनही. गांधारीनं पुढं येऊन मग सगळं थांबवलं. राजसभेला जाब विचारला. मग धृतराष्ट्रानं द्रौपदीला वरदान देऊन तिचे पती, त्यांचं राज्य सारं सारं परत केलं. पण खरंच सगळं परत करता आलं? वर करणी सगळं सुरळीत दिसत असलं तरी आतमध्ये आतमध्ये द्वेष, क्रोध, सुडाग्नी भडकला होता. त्याचा न दिसणारा दाह जाणवत होता. हा सुडाग्नी कशा कशाचा आणि कुणा कुणाचा दाह करून शांत होईल कळत नव्हतं.